खास करून बदनापूरमध्ये असं विधानसभा क्षेत्रामध्ये अत्यंत पुढे असलेला आमचा उमेदवार सेनेचा दिनेश अंदमाने ज्याची निशाणी आहे आहे चार तर त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी आज म्हणून मी इथे आलेलो आहे आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरतोय तर जे प्रस्थापित आहे त्यांच्या विरुद्ध प्रचंड असंतोष दिसतोय कारण ज्या प्रस्थापित पक्षामधून आज लोक उप उभी हो आहेत आप की आपण पाहिलं असेल की शरद पवार आता त्यांचे नातू बारामतीमध्ये इथे नांदेडमध्ये अशोक चव्हाण त्यांची मुलगी आता त्या विलासरावांची लातूरला दोन मुलं उभी हो आहेत हे जे काही मराठा समाजामध्ये जे झाले झालेत त्याविरुद्ध आज गरीब मराठा प्रचंड मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरलेला आहे तो म्हणतो आता यांची लिडरशिप बस झाली मला या सत्तेमध्ये सहभाग हवा आहे आणि त्यासाठी म्हणून आज मध्येच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की मनोज रांगे पाटील साहेब आणि आम्ही आणि नुमोनी साहेब अशा तिघारीमुळे एक आघाडीसुद्धा बनवली होती दुर्दैवानं ती आघाडी आहे त्या बरखास्त करण्याचं कारण हे की मनोज विचार असा होता की मी जर आज उमेदवार दिले कारण माझी सामाजिक चळवळ आहे माझं या गरीब मराठ्याला न्याय मिळवू देणं यासाठी माझं चाललेलं हे संपूर्ण आंदोलन आहे मला या गरीब मराठ्या सत्य पाठवायचं म्हणून गरी ही ह्याच्यामध्ये हे श्रीमंत मराठे स्वतःच्या पैशाच्या धनाच्या शक्तीवरती माझ्या उमेदवारांना पाडलं तर माझं आंदोलन कुठेतरी भरकटलं जाईल आणि म्हणून त्यांनी आयत्या वेळेला प ते आंदोलन मागे घेण्याचा त्याने निर्णय घेतला आणि त्याला आम्हीसुद्धा दुजोरा दिला आज त्याने अनेक ठिकाणी उघड नाही परंतु त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगून त्याने पाठिंबा दिलेला आहे चांगले जे होतकर उमेदवार आहेत जे निवडून येणार आहेत अशा सर्व उमेदवारांचा बऱ्याच ठिकाणी त्यांनी पाठिंबा दिला आहे कालच मी आणि दिनेश त्यांच्या तब्येती चौकशी करायला त्यांच्या फार्म हाऊसवर जाऊन आलो अत्यंत म्हणजे काल ते माझ्यासमोर मला फार वाईट वाटलं रडत होते त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे प्रचंड वेदना होत आहेत आणि आयबी लावा लागते जेवण फारसं जात नाही ही परिस्थिती आहे मराठा समाजासाठी त्या माणसाने जे त्याग केला आहे मला आशा आहे की मराठा समाज त्यांच्या त्यागाला विसरणार नाही गरीब मराठा आणि त्यांना ज्याने ज्याने मदत केली त्या सर्वांना आज मराठा समाजाची एक मानसिकता झाली की आम्ही त्या सर्व लोकांच्या मागे आम्ही उभे राहिल्याशिवाय रा राहत नाही आणि ही जी प्रस्थापित लोकं आहेत त्या प्रस्थापितांना इथून संपवण्याचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि मला पूर्ण खात्री आहे आणि त्यामुळंच की या इथे दिनेश आदमानेचा विजय हा निश्चित आहे दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे सध्या आपण पाहिलं असेल आ, आ, की दिनेश आदमानची निशाणी आहे ऑटो रिक्षा आज आमच्या महाराष्ट्राचा पण ऑटोरिक्षा ड्रायव्हरच मुख्यमंत्री आहे त्यामुळं ही ऑटो हल्ली या महाराष्ट्रामध्ये सुसाट वेगानं चाललेली आहे त्यामुळे दिनेश आदमान निवडून आलेश्वर राहत नाही सांगा तुम्ही जयंगे पाटलांची भेट घेतली जनंज पाटील तुम्हाला पाठिंबा दिले आतून मात्र ते त्यांच्या पदारपूर मतदारसंघाचे कार्यकर्ते मराठा समाज ते तुमचं काम करतील का तुम्हाला काय वाटतं पूर्ण खात्री आहे कारण जनांगी पाटलांवर त्या सर्व गरीब मराठ्यांची एवढी श्रद्धा आहे की त्याने दगडाला जरी शेंदूर फाटला आणि म्हणाले की हा देव आहे तर त्याचे ते, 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 ते पूजन करतील अशी परिस्थिती आहे आणि काल जी मुलाखत चालली होती न्यूज एटीनवरून मी तिथं तिथे उपस्थित होतो आणि त्या मॅडम हिंदीमधून विचारत होत्या आणि त्याचं जनांगी पाटील दादा मराठीतून उत्तर देतो आणि तेच मी इंग्रजीमध्ये सांगत होतो त्या न्यूज चॅनेलला बऱ्याच जण प पाहिले असतील ते इंग्रजी बातम्या तर त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणंच होतं की मी माझा समाज हा माझा देव आहे आणि त्यामुळं त्याच्यापासून बेईमान करण्याचा माझा प्रश्नच येत नाही अशी त्यांची भावना होती वंचित दिसत नाहीये मात्र ते दिसत नाही तसा तुमचं तसा तुमचं हवा चालू आहे बदनापूर मतदारसंघात किंवा दिनेश अंदाने विजय होतील तर वंचित कुठे दिसत नाही याचा फायदा कधी तुम्हाला होईल का बघा वंचित ने जास्तीत जास्त उमेदवार उभे करायचा हा एकच त्यांचा फंडा आहे आणि त्यासाठी त्यांनी जे कोणी भेटतील त्यांना तिकीट दिलेले आहेत त्याच्यातले काही जण प्रामाणिक असतील काही जण अप्रामाणिक आहेत आणि त्याच्यातला एखादा उमेदवार इथे सुद्धा असू शकतो आणि त्यामुळेच आमचा उमेदवार आज आंबेडकरी जनता दिनेश आदमानेच्या मागे अत्यंत ताकदीने उभे आहे आणि त्याचबरोबर या इथं मराठा समाजसुद्धा दिनेश आदमानेच्या पाठीमागे उभा आहे आणि दुसरं आज मला तुमच्या या चॅनलवरून माझ्या मुस्लिम बांधवांना एक विनंती करायची आहे की त्यांचे काही फतवे निघत आहेत त्या फतव्यांच्या बद्दल मला काही म्हणायचं नाही परंतु मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या डोक्याने विचार करा लोकसभेमध्ये एकाही मुसलमानाला या काँग्रेसने सीट दिली नाही आज दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये फक्त तीन आ, सीट काँग्रेसने मुसलमान दिल्यात आणि उभा आणि दोन जणांना दिल्यात आज त्यांची लोकसंख्या जवळपास वीस टक्के आहे जर आपण पाहिलं की जनसंख्येच्या हिशेबात भागीदारी बघितली तर दो दोनशे अठ्ठावीस आणि वीस टक्के समाज असेल तर त्यांना छप्पन तरी जागा मिळायला पाहिजेत परंतु हे सर्वजण जे महाविकास आघाडीमधले आहेत ते फक्त त्यांची मतं घ्यायचा आणि त्याच्या धर्मगुरूंना आपलं करायचं त्यां आणि त्यांच्याकडून फतवे काढून घ्यायचं एवढंच राजकारण करत आहे आणि त्यामुळंच आज हा मुस्लिम समाज मागे पडलेला आहे आंबेडकरी खऱ्या चळवळीवर तो जुळला तर त्यांचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्रामध्ये सर्व धर्मसमभाव आणि सर्वांचा उद्धार सर्वांचा सर्वकष्ट प्रगती ही आमच्या रिपब्लिक सेनेची भूमिका असल्यामुळं माझं या मतदारसंघामधल्या सर्व आमच्या अल्पसंख्याक मुस्लिम बांधवांना आव्हान आहे की त्यांनी दिनेश